बघा तर आज आम्ही दोघं पण बसलेलो आहे आणि ब्लॉग मध्ये सुरुवात तर दोघांनी पण करायची होती. तर बघा शंभूचे पप्पा गेले ते बकरे घेऊन आणि एक बकरी घरीच राहिली. त्यांना वाटलं लांड घेतलेली काय ऐकून, तर त्याचसाठी लवकरच घरी आले का हो?
अगं मी तिकडे गेलो, जवळजवळ एक तास झाला असेल मला जाऊन.
हा
एक तास झाला आणि शेळ्या मोजल्या सगळ्या, म्हणलं शाली एक बकरी काय आली आपली.
काय करायला पाहिजे मला तुम्ही व्यवस्था रे ना, ती बकरी चाळी ठेवायला पाहिजे तेव्हा मग मजा आली असती तुमची.
हा, मी एक तासानंतर पाहिली तर म्हणलं यार एक बकरी नाही गाड्या, लगेच घरी आलो शेळ्या घेऊन.
हॅरी ग. हा ना
मी परत जाणार होतो पाहिलं, पण तो सांगितलं मला.
हा ना ती बकरी आव इतकं वाटत आहे तिला घासून ते टाकलं तरी पण.
हा का?
तर नंतर मग घरी आलेच नंतर म्हणलं आता ऊन पडलं होतं, दोन पण वाजले ते आणि त्याच्यामुळे म्हणलं आता तिकडं नेऊस तर आहे ना घराच्या पाठी मागच चारा. तर बघा घराच्या पाठी मागच बकऱ्या चारायला सोडलेल्या ते शंभूच्या पप्पानी. पण तिकडं पण मला करमत नव्हतं, म्हटलं चला गप्पा मारीत बसूय.
बकरी माझी आणली आज या.
बकऱ्यांनी मजा आणली ना,
हा ना,
आंबेच पाला खाऊ राहील बघा ते.
आणि भुका लागल्या त्यांना.
हम्म लय ऊन पडलं आज तर.
आज लय ऊन पाऊस येतो काय का?
काय मी ते आता ढगड निघेल बर का.
हा ना, हा बघ नाही म्हणून कुठून
इतकं कडक ऊन पडलं मी डाळ ते वाळू घातले.
हा का?
हा मंदिराकडे गाणे लावले वाटतं पप्पा त्यांनी.
हा
लय ऊन पडलं आज. कुरड नेल ती काय
लय कुरड नेलती ना. शेळ्या शेळ्याच वागल्या नाही ना आज.
खायला काही नस ना आता लई नाही ना. जाऊ आता इथं चरतील घासामध्ये.
हा ना, लय
चला मी चालले बरं का तिकडं.
चालले का?
हा
बरोबर, पाणी मी आणतो दक्षिण.
हा ऊन ते तांबे घ्या मी घेऊन येते. तो प्यायचं का अजून पाणी?
नाही बघा.
डाळ ते टाकेले चिव पण उठून धरलं.
बरोबर.
बघा आज किती ऊन पडलेलं आहे आणि डाळ आणि ते वाळू घातली ती मी. तर थोडा हात मारायची तिच्यावर कारण की वाळण. अ बकरे येऊ राहिले अ इकडं. बघा बकरे आल्यात, त्याच्यामुळे मी झाकून ठेवलं होतं आणि आता उघडा करून देते कारण की ऊन चांगलं पडलेलं आहे.
हरे हरे काय हो? हरे हरे हरे.
भूक लागली ना? तू जेवण नव्हती का?
नाही
नाही.
आज बटाट्याची भाजी,
बटाटे भाजी. दही नाही का?
दही आहे ना, खायचं
हा घेणार की.
दही खावं वाटतं तुम्हाला.
उन्हाचं बाहेर लागत रे.
लय ऊन पडेल आज,
हा उन्हाचं जरा भारी वाटत.
उन्हाळ्यात भारी वाटत नाही. आणि किती मस्त दही भात तेवढा डबा घ्या आपण साखर नाही.
काय साखर घ्यायची
बरं झालं तुम्ही जायला ध्यान ठेवलं.
कसं
मी खात थोडं
थोडं द्या.
बस का. हा तुम्ही थोडंच म्हणले
टाका बस बस टाका टाका.
भाकरी सोबत लय भारी लागत दही.
बाजरीची भाकरी संग एकच नंबर लागला. बस
हम्म. मला चपाती सोबत आवडत.
हो.
तेच त्याची आवड राहते.
बटाटा कॅन्सल करते मी खायचं.
का मग?
मग दही खाते एकदा.
मग तो डोक्यात नव्हतं दही.
नाही भाऊ.
नाही
दही ना ऊन पडेल असेल दही भरलं खायला.
ऊन पडेल म्हणून तुम्हाला जाणार. शंभू नाही, आज शंभूला दिल का गुराळ पण
बरं आहे ते तिकडं लय भांडण करते ते दोघ जण.
हम्म
मग तो याला आवडतो चिवला आणि चिवलाच रडतो मग.
हम्म हम्म सोनपापडी त्या नाही तर
करमत नाही.
याला करमत नाही ना.
हम्म. काय काम करेल आता?
मी ना औषध राहील महाराज मा औषध मारून येतो.
हा.
तू तोवर घरचा आवरून घे. भाकर घे. तर चला मित्रांनो, आता जेवण बिवण झालं, आता चाललेलो आहे आपण कांद्याला औषध मारण्यासाठी. पंप बी घेतला आणि औषध आपलं गुराळावरतीच आहे.
तर आता आलो औषध मारून. तर आता आपल्याला पंप चाळीमध्ये ठेवून द्यायचा आहे.
हा का?
शंभू आता चला चहा करायचा. मम्मी त्यांना चहा द्यायचं तिकडं.
हा का?
तू घेऊन जाणार आहे का? बरोबर.
काय झालं? काय
काय म्हणतो झोका खेळतो म्हणून राहिला.
झोका खेळतो माझ्या वाट्याचं टाक.
हा झाला का औषध मारून?
झालं ना.
दूध चहा सांडा बरं का शंभू, आवर पटकन.
सगळं तिकडं होता ना
सकाळपासून तिकडं आता. काय आलं दादा? भारी ते पाकच करू राहिला भारी.
काय भारी आहे. काय झालं चहा? हा भारी
तर बघा चहा आपण पिला होतो आणि आता संध्याकाळची वेळ म्हणजे पाच वाजलेले. काय आलं शंभू? तर झाडून घ्यायचं होतं, म्हणलं चला झाडून घेऊ आता. तर इकडं चालू आहे शंभूच्या पप्पाचं घोळ बांधायचं. सकाळी लय ढिल्ला झाला होता घोळ मग इकडून.
ढिला आलता.
हम्म त्याच्या काड्या लय निघत होत्या.
आता नाही व्हायचं.
पॅक बांधा एकदम.
हम्म
गाय पण लगेच इकडे या.
घेतो ना लगेच.
मग काय शंभू पा फुकणी घेतली
का रे?
एकदम पॅक झाला ना.
हम्म
ते बारीक काढ झाले की लगेच ढिल्ला होतो तिने त्यांना.
नाही आता नाही व्हायचं.